हातापायाला गोळे येतात, गुडघे दुखतात, कंबरदुखी आहे, मानदुखी आहे, शरीरात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेदना जाणवतात. यावर उत्तम उपाय म्हणजे तुमचे हात आणि पाय हे मजबूत असणे. कारण संपूर्ण शरीराच्या नसनाळ्यांशी तुमच्या हाताच्या बोटांची मुळं आणि पायांच्या बोटांची मुळं यांचा संबंध येतो. ज्यावेळेस त्या ठिकाणी अडथळा निर्माण व्हायला सुरुवात होते त्यावेळेस इथे इतर व्याधी निर्माण व्हायला सुरुवात होते. मग या व्याधी जर आपल्याला घालवायच्या असतील तर काय करायला हवं? अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. बरेचसे योग प्रकार सांगितले जातात, देशी व्यायाम सांगितले जातात, अजून काही बरंचसं सांगितले जातं. पण जे ऑलरेडी स्नायुदुखींनी आजारी आहे किंवा अनेक व्याधी ज्यांना जडलेले आहेत किंवा वृद्धत्वाकडे ज्यांची वाटचाल सुरू आहे अशा लोकांना ते शक्य होत नाही. आता मी जे तुम्हाला सांगणार आहे ती अगदी साधी आणि सोपी क्रिया आहे आणि ती आहे हाताच्या आणि पायाच्या बोटांशी आणि पंजाशी संबंधित. झोपण्यापूर्वी आणि झोपून उठल्यानंतर दोनदा तुम्हाला ते करायचं आहे. जर तुम्हाला अधूनमधून थोडासा ताणतणाव वाटत असेल तर हाताची आणि पायाची ती मुवमेंट तुम्ही मध्येही करू शकता. हे करत असताना लक्षात फक्त एकच ठेवायचं आहे की श्वास कधी सोडायचा, कधी घ्यायचा, ताण कुठे द्यायचा आणि लक्ष कुठे ठेवायचं. या गोष्टींकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला याचा फायदा जास्तीत जास्त मिळेल. आता मी एका हाताचं तुम्हाला करून दाखवणार आहे, जेव्हा की ते दोन्ही हाताचं आणि दोन्ही पायाचं एका वेळेस केलं पाहिजे. हा पंजा मी या पद्धतीने उघडला, बोटं अगदी ताट केली आणि जितकी ओढता येईल तितकी मागे ओढण्याचा मी प्रयत्न केला. ही क्रिया मी श्वास घेत करणार आहे आणि ज्यावेळेस मी बोटं सैल करेल ते श्वास सोडत करणार आहे या पद्धतीने.
सुरुवातीला ही क्रिया करताना जास्त थांबायचं नाही, कारण तुमचे स्नायू लवचिक होण्यासाठी किंवा वॉर्मअप होण्यासाठी त्या ठिकाणी वेळ द्यायला लागतो. सुरुवातीला जलद पद्धतीने करायचं, काही सेकंद थांबायचं, परत ल सैल सोडायचं, काही सेकंद थांबायचं, परत सैल सोडायचं, काही सेकंद थांबायचं, परत सैल सोडायचं. तीच क्रिया दुसऱ्या हाताची देखील त्याच पद्धतीने, बोटं ताट, श्वास घेऊन आणि श्वास सोडत बोटं सैल, बोटं ताट, श्वास घेत, श्वास सोडत बोटं सैल. या पद्धतीने दोन्ही हाताचे बोटं दहा वेळेस ताट करणं आणि दहा वेळेस सैल सोडणं ही क्रिया जर तुम्ही केली आणि याच पद्धतीने पायाचे पंजे देखील पुढच्या बाजूला बोटं ढकलत पंजा पुढे, श्वास सोडत श्वास घेत पंजा मागे, श्वास सोडत पंजा पुढे, श्वास घेत पंजा मागे. तुमचं संपूर्ण लक्ष पंजा पुढे नेताना असणाऱ्या ताणावर आणि पंजा मागे घेताना असणाऱ्या ताणावर असला पाहिजे. आणि हा ताण जसं आपण वॉर्मअप होण्यासाठी हाताच्या बोटांचं केलं तीच पद्धत त्या ठिकाणी पायांच्या बोटाची आणि पंजाशीची करायची आहे. ती मुवमेंट करताना ज्यावेळेस आपण सुरुवातीला जलद गतीने केलं आणि त्याच्यानंतर ताण देऊन थांबून त्या ठिकाणी जेवढा वेळ शक्य असेल तेवढा वेळ थांबायचं, परत पंजे मागे घ्यायचे, पुन्हा पंजे पुढे ढकलत श्वास सोडायचा, परत पंजे मागे घेत श्वास घ्यायचा आणि तो ताण जितका देता येईल पुढे आणि मागे पंजे जितके नेता येईल तितके न्यायचे. ही क्रिया आठ ते दहा वेळेस सुरुवातीला करायची, हाताची, हाताच्या बोटांची आणि पायाच्या पंजांची आणि बोटांची करून बघा. हे केल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही स्वस्थ पडून राहायचं आहे, पाठीवर झोपायचं आहे, शांतपणे श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे, श्वास येतोय कसा आणि जातोय कसा त्याकडे लक्ष देत स्वस्थ पडून राहायचं. आपोआप तुम्हाला काही वेळात झोप लागेल आणि त्याच्यानंतर जेव्हा सकाळी तुम्ही जागे व्हाल त्यावेळेस तुम्हाला तो ऊर्जेचा प्रवाह संपूर्ण शरीरात जाणवेल. जे चक्र जागृतीनंतर आपल्याला जाणवतं, जी ऊर्जेने शरीर संपूर्ण भरलेलं असतं, संपूर्ण शरीरात ऊर्जा प्रवाहित झालेली असते, अगदी त्याच पद्धतीने या हाताच्या आणि पायाच्या बोटांचे स्नायू <clears throat> जी सांगितलेली क्रिया त्या पद्धतीने केलं तर ते तीच अनुभूती तुम्हाला येईल. करून बघा. आणि विशेषतः तरुण किंवा म्हातारा असं काही नाही, पण वृद्धांना देखील हे सहज करता येण्यासारखं आहे. झोपण्यापूर्वी दहा दहा हाताची बोटं, दहा दहा पायाची बोटं आणि पंजा ताण द्या आणि अनुभव घ्या. नक्कीच तुम्हाला याचा फायदा आठ दिवसात पाहायला मिळेल. संपूर्ण शरीर ऊर्जामय होईल आणि तुमच्या ज्या ज्या ठिकाणी काही व्याधी असतील त्याच देखील त्या ठिकाणी रिलीज होतील. कारण रक्ताचा संचार संपूर्ण शरीरात होण्यासाठी जे जे अडथळे येत असतात ते यातून दूर होतील आणि तुम्हाला एक उत्तम स्वास्थ्य मिळेल.